नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं चालू घडामोडी Wallah या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, पोलीस भरती, सरळ सेवा, MPSC तसेच इतर सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असणाऱ्या चालू घडामोडी तुम्हाला मिळणार आहे PDF स्वरूपात अगदी मोफत आपल्या Telegram channel चालू घडामोडी Wallahवर, ज्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. सोबतच आपल्या इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो करून घ्या. मध्यंतरी काही अडचणींमुळे आपले व्हिडिओ येऊ शकले नव्हते. आज दिनांक 6 डिसेंबर 2025 पासून आपले व्हिडिओ पूर्ववत होणार आहेत, त्याची सर्वांनी नोंद घ्यावी. आज महापरिनिर्वाण दिन, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृती दिन आहे. 6 डिसेंबर 1956 रोजी त्यांचं दिल्ली या ठिकाणी निधन झालं होतं आणि 7 डिसेंबर 1956ला म्हणजे दुसऱ्या दिवशी मुंबई येथील चैत्यभूमीवर त्यांच्यावर बौद्ध पद्धतीने अंतिम संस्कार करण्यात आले होते. तर महामानव डॉक्टर भीमराव रामराव आंबेडकर उर्फ बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, आजचा आपला पहिला प्रश्न आहे, नुकतेच निधन झालेले ज्येष्ठ वकील स्वराज कौशल कोणत्या क्षेत्राशी संबंधित होते? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी, राजकीय. बघा, मिझोरमचे माजी राज्यपाल आणि ज्येष्ठ वकील स्वराज कौशल यांचे गुरुवारी निधन झालं. ठीक आहे, म्हणजे परवा. तर ते दिवंगत भाजप नेते आणि माजी परराष्ट्र मंत्री आणि दिल्लीच्या माजी मुख्यमंत्री सुषमा स्वराज यांचे पती, तर खासदार बासुरी स्वराज यांचे वडील होते. तर 1990 मध्ये त्यांची नियुक्ती झाली तेव्हा ते सर्वात तरुण राज्यपाल होते. प्रश्न क्रमांक 2 बघा, वर्ल्ड ॲथलेटिक्स अवॉर्ड 2025 मध्ये world athlete of the year म्हणून कोणाची निवड करण्यात आली? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे आर्मंड डुप्लांटिस. ठीक आहे, ऑप्शन बी. बघा, स्वीडिश पोल ॲथलेट, ठीक आहे, आर्मांड डुप्लांटिस यांना वर्ल्ड ॲथलेटिक्स अवॉर्ड 2025 मध्ये वर्ल्ड ॲथलेट the year म्हणून निवडण्यात आले. 26 वर्षीय या खेळाडूने 2025 मध्ये 4 वेळा स्वतःचाच विश्वविक्रम मोडला. तो वर्षभरात 16 सामन्यामध्ये अपराजित राहिला. तिसरा प्रश्न बघूया, भारताची तिसरी बॅलिस्टिक क्षेपणास्त्र पाणबुडी नौदलात सामील होणार आहे ती कोणती? तर ती आहे INS Aridhaman, option B. बघा, भारत त्यांची तिसरी स्वदेशी अणुऊर्जेवर चालणारे बॅलिस्टिक क्षेपणास्त्र पाणबुडी INS Aridhaman नौदलात सामील करणार आहे. याआधी INS Arihant आणि INS Arighaat यांना नियुक्त करण्यात आलेलं आहे. आता ही तिसरी INS Aridhaman. ठीक आहे, तर हे लक्षात ठेवा. अरिहंत, अरिघात आणि अरिदमन सगळे अ वरूनच तीनही नाव आहेत. प्रश्न क्रमांक 4 बघा, RBI ने बँक ऑफ अमेरिका इंडियाचे CEO म्हणून कोणाची नियुक्ती केली? तर विक्रम साहू असं या प्रश्नाचं उत्तर आहे, ऑप्शन बी. प्रश्न क्रमांक 5, जगातील पहिली फ्रँचायझी व्यावसायिक तिरंदाजी लीग कोणती? तर ही आहे आर्चरी प्रश्न क्रमांक 5, आर्चरी प्रीमियर लीग. ठीक आहे, या ठिकाणी मीच स्वतः कन्फ्यूज झालो, तर असे कन्फ्युजन होऊ शकतं. आर्चरी सुपर लीग आणि आर्चरी प्रीमियर लीग. तर प्रीमियर लीग बघा, आर्चरी प्रीमियर लीगला इंडिया स्पोर्ट्स ऑफिसने emerging professional sport event of the year म्हणून नाव दिले आहे. APL ही जगातील पहिली फ्रँचायझी व्यावसायिक तिरंदाजी लीग आहे जी भारताची आहे. ठीक आहे, हे गोष्ट लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक 6 बघा, लोकसभेने कोणत्या वस्तूवर नवीन कर व्यवस्था लागू करण्यासाठी विधेयके मंजूर केली? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी, तंबाखू आणि पान मसाला. India heritage footloss ranking 2024-25 नुसार सर्वाधिक भेट दिले जाणारे स्मारक कोणते? तर हे स्मारक आहे ताजमहाल. प्रश्न क्रमांक 8, जगातील कोणत्या देशाची सीमा 16 देशांशी जोडलेली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी, रशिया. ठीक आहे, रशिया हा क्षेत्रफळाच्या दृष्टीने जगातील सर्वात मोठा देश आहे, तर लोकसंख्येच्या दृष्टीने चीन हा आणि आता भारत आहे, सॉरी चीन नाही. भारताच्या पहिल्या महिला उच्च न्यायालयाच्या न्यायाधीश कोण होत्या? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी, अन्ना चांडी. प्रश्न क्रमांक 10, पंजाब नॅशनल बँकेच्या पहिल्या महिला ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची नियुक्ती झाली? तर या प्रश्नाचं उत्तर आहे Harmanpreet Kaur, option C. Punjab national बँकेच्या बघा हरमनप्रीत कौर पंजाब नॅशनल PNBच्या पहिल्या महिला ब्रँड अँबॅसेडर आहेत. तर PNB Punjab national बँकेच्या त्या भारतीय महिला क्रिकेट संघाच्या कर्णधार आहेत. यांची नियुक्ती 1 डिसेंबर 2025ला झाली. हरमनप्रीत कौर पंजाबच्या रहिवासी आहे आणि 2017चा अर्जुन पुरस्कार त्यांना मिळालेला आहे. प्रश्न क्रमांक 11 बघा, BSFच्या महासंचालकपदी कुणाची नियुक्ती झाली? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे प्रवीण कुमार, ऑप्शन बी. ठीक आहे, बघा प्रवीण कुमार हे सीमावर्ती सुरक्षा दल म्हणजेच BSF, ज्याला बॉर्डर सिक्युरिटी फोर्स आपण म्हणतो, तर त्याचे महासंचालक पदावर त्यांची नियुक्ती झालेली आहे. यांनी पदभार स्वीकारला 30 नोव्हेंबर 2025ला. ते सध्या इंडो तिबेटन बॉर्डर पोलीस म्हणजे ITBP चे महानिर्देशक म्हणजेच DG आहेत. त्यांना BSF ची अतिरिक्त जबाबदारी देण्यात आली आहे. BSF चे विद्यमान DG Daljit Singh Chaudhari यांची निवृत्ती झाली, त्यामुळे त्यांना अतिरिक्त कार्यभार देण्यात आलेला आहे. प्रवीण कुमार हे 1993 बॅचचे IPS अधिकारी आहे, पश्चिम बंगाल केडरचे. तर ITBP चे ते 35वे DG आहेत. ठीक आहे, खूप महत्वाची ही स्लाइड आहे. पुढचा प्रश्न बघूया, प्रश्न क्रमांक 12, हॉर्नबिल महोत्सव कुठे आयोजित केला जातो? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे नागालँड, ऑप्शन सी.
ठीक आहे. बघा, हॉर्नबिल महोत्सव नागालँड दरवर्षी दिनांक 1 डिसेंबर ते 10 डिसेंबर यामध्ये या कालावधीमध्ये साजरा करण्यात येतो. याची सुरुवात इसवी सन 2000 मध्ये झाली. याला राज्याच्या महोत्सवांचा महोत्सव असेही म्हटले जाते. ठीक आहे. आणि याचा मुख्य उद्देश आहे नागा जमातीची परंपरा, कला, नृत्य, संगीत आणि संस्कृतीचं प्रदर्शन करणे. ठीक आहे. तर नागालँडला नागा ही जमात राहते, त्यामुळे त्या प्रदेशाचं नाव नागालँड पडलेलं आहे, हेही या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. तर 18 प्रमुख नागा जमातींना एकत्र येऊन सांस्कृतिक आदान-प्रदान करण्याचे व्यासपीठ हे आहे. बघा, नागा जमातीमध्ये 18 जमाती आहे. ठीक आहे, म्हणजे एक जात आणि वेगवेगळ्या पोट जाती. तर या महोत्सवाचे नाव हॉर्नबिल पक्षावरून ठेवण्यात आलेले आहे. ठीक आहे, तर ह्या गोष्टी लक्षात ठेवायच्या. पुढचा प्रश्न बघा, वर्ल्ड स्किल एशिया स्पर्धा 2025 मध्ये भारताचा क्रमांक कोणता आहे? तर हा आहे 8वा, ऑप्शन डी. बघा, वर्ल्ड स्किल एशिया कॉम्पिटिशन म्हणजेच WSAC 2025 यामध्ये भारताने यावर्षी पहिल्यांदाच भाग घेतलेला आहे. यामध्ये एकूण 29 देशांनी भाग घेतलेला आहे, त्यापैकी भारताला 8वे स्थान मिळालेले आहे. <clears throat> भारतातील 23 स्पर्धकांनी 21 कौशल्य श्रेणीमध्ये सहभाग नोंदवलेला आहे. तर भारताने एकूण 1 रौप्य, 2 कांस्य आणि 3 उत्कृष्टता म्हणजे एक्सलन्स पदकं जिंकलेली आहे. ठीक आहे. 14वा प्रश्न बघूया. ISSF world championship rifle किंवा पिस्टल 2025 मध्ये भारताने किती पदके जिंकली? खूप महत्वाची स्पर्धा आहे आणि या ठिकाणी भारताने 13 पदकं जिंकलेले आहे. ऑप्शन सी या प्रश्नाचं उत्तर आहे. बघा, ISSF world championship rifle pistol 2025 भारताला एकूण 13 पदकं मिळाली. 13 पैकी 3 सुवर्ण, 6 रौप्य आणि 4 कांस्य पदकं. पहिला क्रमांक पटकावला चीन या देशानं, दुसरं स्थान होतं दक्षिण कोरिया या देशाचं, तर तिसऱ्या क्रमांकावर आला आपला भारत. ही स्पर्धा 6 ते 18 नोव्हेंबर 2025 दरम्यान काहिरा, इजिप्त या ठिकाणी झाली, म्हणजे इजिप्त देशातल्या काहिरा या शहरामध्ये. तर यात 70 राष्ट्रीय ऑलिम्पिक समित्याचा 720हून अधिक खेळाडूंनी सहभाग घेतला. इंटरनॅशनल शूटिंग स्पोर्ट्स फेडरेशन म्हणजेच ISSF, ठीक आहे, तर हे याचाही फुल फॉर्मही विचारला जाऊ शकतो. ही स्पर्धा आयोजित केली होती. सुवर्ण पदक विजेते आहेत सम्राट राणा, पुरुष 10 मीटर एअर पिस्टल मध्ये यांनी सुवर्ण पदक मिळवलं. तर रवींदर सिंह पुरुष 50 मीटर स्टँडर्ड पिस्टल मध्ये यांनी सुवर्ण पदक मिळवलं. तर महिलांची 10 मीटर एअर पिस्टल टीम ठीक आहे, यांनी सुद्धा सुवर्ण पदक मिळवलेलं आहे. 15वा प्रश्न बघा, इफ्फी 2025 मध्ये बेस्ट डेब्यू दिग्दर्शक पुरस्कार कुणाला मिळाला? तर या प्रश्नाचं उत्तर आहे करण सिंह त्यागी. ठीक आहे, ऑप्शन बी असं या प्रश्नाचं उत्तर आहे. बघा, करण सिंह त्यागी यांना 56व्या IFFI international film festival of इंडियामध्ये सर्वोत्तम पदार्पण दिग्दर्शक पुरस्कार मिळाला त्यांच्या केसरी चॅप्टर 2 या चित्रपटासाठी. फीचर फिल्ममधील सर्वोत्तम पदार्पण दिग्दर्शक म्हणून सन्मानित करण्यात आले. राज्यमंत्री डॉक्टर एल मुरुगन यांनी हा पुरस्कार प्रदान केला. तर 56वा international film festival of India म्हणजेच इफ्फी दिनांक 20 ते 28 नोव्हेंबर दरम्यान गोवा या ठिकाणी पार पडलं. तर इफ्फी 1952 पासून आयोजन करण्यात येते. दक्षिण आशियातील सर्वात जुना चित्रपट महोत्सव आहे. ठीक आहे, तो ये बात याद रखने की. तर इफ्फी मधील 2025 इफ्फीचे कोणते पुरस्कार कोणाला मिळाले आणि महत्वाचे मुद्दे याच्यावर एक नजर टाकूया. बघा, व्हिएतनाम या देशाचा किंवा व्हिएतनामी चित्रपट स्किन ऑफ युथला गोल्डन पिकॉक बेस्ट फिल्म पुरस्कार, दिग्दर्शक एल्ली बाउफर्ट. Silver peacock best director Satoshi Degawa, चित्रपट the golden gorge. उझबेकिस्तानचा five and a post, शाफोन आटोलानो चित्रपट शेल्टर, जेम्स क्युबेली चित्रपट ॲडव्हेंचर, करण सिंह त्यागी केसरी चॅप्टर 2 आणि ICFT UNESCO Gandhi medal Usha Khare. तर ही गोष्ट, ही स्लाइड लक्षात ठेवायची, वाटल्यास त्याचा स्क्रीनशॉट घेऊन ठेवा. तर मित्रांनो, हे होते आजचे प्रश्न. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपले दररोज आता व्हिडिओ कंटिन्यू येत राहतील, तर त्यामुळे बघत राहा चालू घडामोडीवाला. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. भेटूया उद्याच्या व्हिडिओत. Thank you so much.